स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपलं यूट्यूब चॅनल D_son Knowledge Cityमध्ये. मित्रांनो, जसं मी तुम्हाला विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी व्हिडिओ तयार करतो, तसंच तुम्हाला काही गोष्टीपासून सावध करणं हे देखील माझं कर्तव्य आहे. मित्रांनो, त्यासाठीच मी हा खास व्हिडिओ बनवला आहे की जेणेकरून तुम्ही योजनेचा लाभ घेत असताना तुमचा जो बँक बॅलन्स आहे तो अचानक गायब नाही व्हायला पाहिजे किंवा तुमचा बँकेतले पैसे रिकामे नाही व्हायला पाहिजे. मित्रांनो, आपण बघत आहोत की सरकार विविध योजना काढत आहे. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला विविध प्रकारचे OTP मागायला, OTP कोणी विचारलं तर OTP सांगून तो फॉर्म सबमिट करावा लागतो. मित्रांनो, खास त्याचसाठी हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. एखादी योजना किंवा इतर कुठेही तुमचा फायदा आहे असे म्हणून तुम्हाला एखादा कॉल येऊ शकतो किंवा तुम्हाला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी डॉक्युमेंट्स लागणार आहे म्हणून तुमचे कागदपत्रे मागू शकतात. तर तुम्ही असे कुठल्याही फोन कॉलला किंवा मेसेजला बळी पडू नका. सरकारी योजनांसाठी अधिकृत वेबसाईट असते, त्या वेबसाईटवरच तुम्हाला फॉर्म भरून कागदपत्रे अपलोड करावे लागतात. तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, आजकाल खूप फ्रॉड चालू आहे. लोकांची पैसे कमवण्याची दानत नाही आहे, त्यामुळे ते गरीब लोकांना, जे भाबडे बिचारे भोळे आहेत त्यांना फसवता आणि त्यांचे पैसे बँकेतले जे काही रक्कम ती काढून घेतात. तर मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्हाला जे काही तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड करायचे असेल त्यासाठी सरकारची किंवा इतर कोणत्याही योजनांचं कोणतीही वेबसाईट त्यांची सेपरेट राहते, त्या वेबसाईटवरच तुम्हाला जाऊन ते डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड करावं लागतील. ही गोष्ट मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा. तर कोणत्याही कोणाच्याही फोनला बळी पडू नका. कोणी काही सांगितलं, कितीही सांगितलं तरी त्यांच्या प्रश्नाला उत्तर देऊन त्यांना रिप्लाय देऊ नका. पुढं मित्रांनो, एक दुसरी आणखी गोष्ट सांगायची म्हणजे कुठल्याही अनधिकृत व्यक्तीने तुम्हाला OTP किंवा लिंक शेअर केली असेल तर तो OTP देऊ नका किंवा लिंकवर क्लिक करू नका, अन्यथा तुमचा बँक बॅलन्स रिकामा होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, सध्या मी जसं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खूप फ्रॉड चालत आहे. या फ्रॉडला तुम्ही देखील बळी पडू नका. लोकं तुम्हाला फोन लावून सांगतात की तुमचा हा हा फॉर्म भरलेला आहे, या फॉर्मच्या व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला OTP येणार आहे, तुम्ही तो OTP द्या, किंवा इतर कुठलं तुम्ही काही ऑनलाईन एखादी वस्तू मागितली असं म्हणून तुम्हाला OTP सांगून तुम्हाला एखादी लालूच किंवा एखादी आमिष दाखवता की तुम्हाला हे भेटेल, तुम्हाला त्या योजनेचा लाभ भेटेल. तर मित्रांनो, हे सर्व जे आहे हे अनधिकृत आहे. तुम्हाला सर्व काही जे काही योजना, ज्या काही सरकारी गोष्टी किंवा तुम्ही जे काही ऑनलाईन मागवता त्यासाठी एक अधिकृत वेबसाईट राहते, त्याच वेबसाईटवरून मित्रांनो तुम्हाला व्यवहार करायचा आणि OTP वगैरे शेअर करायचा आहे. पुढं मित्रांनो, लिंकबद्दल जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला फोन करून एखादी लिंक शेअर केली असेल आणि त्यांनी तुम्हाला फोन करून सांगितलं की लिंकवर क्लिक करा किंवा त्यांनी मागितलंही नसेल तरी तुम्ही जर त्या लिंकवर क्लिक केलं तर तुमच्या बँकेतील शिल्लक गायब होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आजकाल व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा इतर प्रकारे आपल्याला विविध प्रकारच्या लिंक येत असतात. या लिंकवर जर आपण क्लिक केलं तर उदाहरणं देखील बघू शकता मित्रांनो, तुम्ही पेपरमध्ये, बातम्यांमध्ये, न्यूजमध्ये दाखवत असतात सतत की जर कधी कोणी एखाद्या लिंकवर क्लिक केलं तर त्यांच्या खात्यातले जे काही शिल्लक रक्कम आहे ते गायब होतात, म्हणजे त्यांच्या खात्यातले ते पैसे ते जे आहे ते लिंक पाठवणार आहे त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट जाता आणि ते त्या पैशाचा दुरुपयोग करू शकता. मग मित्रांनो, तुम्हाला एकच विनंती आहे, कोणत्याही योजनेचा लाभ घेत असताना तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जा, अधिकृत वेबसाईटवर जाऊन त्या लिंकवरच क्लिक करून तुमचा फॉर्म भरा, सबमिट करा. पुढं मित्रांनो, OTP, जर एखाद्या व्यक्ती तुम्हाला फोन करून किंवा समक्ष OTP मागितला तर त्याला OTP देऊ नये, अन्यथा तुमचा बँक बॅलन्स झिरो होऊ शकतो. तुम्हाला अगोदर सांगितलं मित्रांनो, OTP, link ह्या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही जोपर्यंत खात्री, तुमची पूर्ण खात्री आहे नाही की तुम्हीच हे तुमचंच फॉर्म भरा चालू किंवा तुमच्या समक्ष जर तुम्ही भरलेला फॉर्म नसेल तर कोणालाही OTP देऊ नका, कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका. OTP हा ज्या वेळेला तुम्ही स्वतः बसून फॉर्म भराल किंवा तुमच्यासमोर तुम्हाला OTP आला तरच मित्रांनो तुम्ही तो OTP share करा, अन्यथा तुमचा बँकेतला बॅलन्स झिरो होऊ शकतो. तुमच्या खात्यात रक्कम ती रक्कम उडून ते मित्रांनो तुमचं नुकसान होऊ शकतं. तर मित्रांनो, अशा लिंकपासून किंवा OTPपासून सावध राहा आणि जे काही फॉर्म भरायचे असतील, योजना असतील, त्याची अधिकृत वेबसाईट असेल त्या वेबसाईटवर जाऊनच मित्रांनो फॉर्म भरा. आणि तुमच्यासोबतच आपले काही नातेमंडळी, इतर मित्रमंडळी किंवा आपले जवळच्या व्यक्तींना देखील या योजनेबद्दल जे काही मी तुम्हाला सांगितलं आहे ते लोकांना शेअर करा, म्हणजे त्यांना देखील मित्रांनो ह्या साधारण गोष्टी माहीत पडतील आणि ते देखील एखाद्या लालूचला किंवा आमिषला बळी पडणार नाही व अधिकृत वेबसाईटवरूनच फॉर्म भरतील, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करतील, OTP link वगैरे सर्व करतील. मित्रांनो, माझी तुम्हाला एकच कळकळीची विनंती, हा व्हिडिओ तुमच्याकडनं जितका जास्त शेअर होईल तितका जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्याप्रमाणे इतर आपले जे जवळचे मंडळी ते देखील जागृत व्हायला पाहिजे आणि अशा आमिषाला बळी न पडता आपल्या जे काही ते अधिकृत स्पॅमला ते बळी पडायला नाही पाहिजे.
म्हणजे फ्रॉड.
मित्रांनो, तुम्हाला विनंती, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर आपल्याला लाईक करून शेअर करा आणि आपल्या चॅनल D_son Knowledge Cityला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी ज्या काही नवीन नवीन योजना किंवा नवीन नवीन योजनेबद्दल माहिती देईल ती तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि तुम्ही त्या योजनाचा लाभ घ्यायला पाहिजे. मित्रांनो, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपलं मनस्वी आभार मानतो आणि धन्यवाद प्रकट करतो. मित्रांनो, आपल्या लोकांमध्ये जागृती होण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.